नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज वार शनिवार आहे आणि 3 जानेवारी 2026 आहे. आज शाकंभरी पौर्णिमा आहे. पौष महिन्यातील ही पौर्णिमा आहे आणि पौष महिन्यातील या पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. पौष पौर्णिमा बघा, या पौर्णिमेला आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. जरी तुम्हाला इतर उपाय, इतर गोष्टी करणं शक्य नसेल तरी देखील आपण हा अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी असा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात तुमच्या वेळेनुसार केव्हाही करू शकतात. अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकतात. तुम्हाला या दिवशी सकाळी तुमची छान अशी देवपूजा करून घ्यायची आहे. उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं, मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि हा उपाय तुमच्या सवडीनुसार करायचा आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, घरातील अडचणी दूर करण्यासाठी, घरात सुख समृद्धी येण्यासाठी, त्याचप्रमाणे तुमच्या मनात असलेल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला आजच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु अतिशय प्रभावी उपाय आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी ह्या उपाय करण्याला अतिशय महत्त्व आहे. गोमाता ही लक्ष्मी स्वरूप असते. गोमातेमध्ये 32-33 कोटी देवतांचा वास असतो, आपल्या सर्वांना माहिती आहेच. आणि म्हणूनच आज आपल्याला काही केळी घ्यायची आहे, थोडासा गूळ घ्यायचा आहे. अगोदर तुम्हाला गूळ आणि केळीचा नैवेद्य तुमच्या देवघरात तुम्हाला दाखवायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती असेल, भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल, त्यासमोर हा नैवेद्य दाखवा. त्यानंतर ही केळी आणि हा गूळ तुम्हाला आजच्या दिवशी गाईला तुम्हाला पायावर पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गाईला तुमच्या हाताने तुम्हाला गूळ आणि केळ खाऊ घालायचे आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या घरात जर का पोळी केली असेल तर चपाती केली असेल तर ती सुद्धा खाऊ घालू शकतात. गूळ आणि डाळ देखील तुम्ही चण्याची डाळ भिजत घालून ती देखील तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात आणि तुमच्या इच्छा व्यक्त करत तुम्ही गोमातेला नमस्कार करायचा आहे.